नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी या समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी सतीश शिंगवेकर पुणे येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मोबाईल वेडा माणूस भावना विसरला. ऐश्वर्य भावनांचे पूर्वी तू व्यवस्थित भोगले, प्रेमाने जग जिंकाया अनंत कष्टही सोसले. शोध नवे लागले, जीवन यंत्रतंत्रांनी भरले, मोबाईल फोनने हितगुज करणे सोपे झाले. पण मानवा, तू तुझे अंतःकरण कोरडे का केले? नव्हता हा फोन तेव्हा तर तुझे हृदय होते ओले. वळून बघ जरासा मागे, कळेल तू काय गमावले. दगड समजून भावनांचे रत्न दूर फेकलस तू. कसा रे मित्रा असा गाजरपारखी वेडा ठरलास तू. गडगडाटी हसणारा, विनोदी बोलणारा, हसवून सर्व मित्रांची पोटं दुखवणारा होतास कधीकाळी तू मनोगते लिहिणारा, अनमोल भावनांना जीवनात निष्ठेने जपणारा. आधी होतास असा तू खरे वैभव मिरवणारा, आता उरलास तू फक्त आर आय पी संदेश पाठवणारा. खरा आंबा झिडकारून मँगो फ्लेवरचा रस पिणारा. पैशामागे धावताना भावनाच विसरून गेलास तू. का रे मित्रा असा धनलोभी वेडा झालास तू? संपर्क जगाचा मोबाईल फोनने सोपा झाला, पण फुकटाच्या आकर्षणाने सारा गोंधळ घातला. काळ जसा बदलत गेला तसा तूही बदलला, पण तू फक्त लाईक सबस्क्राईब मोजत बसला. भावनांशी कसलेच देणे घेणे उरले नाही तुला. सुखदुःख असो वा नसो तू संदेश फिरवत राहिला. खऱ्या भावना मात्र तुझ्या कधीच नाही गहिवरल्या. मोबाईलच्या व्यसनात असा पूर्ण बहकलास तू. का रे मित्रा उगा असा फोनवेडा झालास तू. समारंभ छोटे मोठे संस्मरणीय ठरतात फोटोने. चित्रीकरण ते प्रसंगांचे सोपेच केले मोबाईलने. पर्यटन स्थळे बहरून गेली सेल्फीच्या उत्साहाने, पण आनंद यात्रेत दुःख पदरी सेल्फीच्या नादाने. मन विचलित का न होई तुझे दुर्घटना शूटिंगने, मूक पशुही न वागती रे इतक्या अलिप्तपणाने.
विपरीत असे इथेही घडविले तुझ्या फोन वेडाने. चित्रणाचे लाभ मिळवाया माणुसकी विसरला तू. का रे मित्रा उगा असा स्वार्थांध वेडा बनलास तू. तुझ्या बदलाचे आक्रित का घडले सांगू तुला? ऐकता विचार माझा जाशील तू पुन्हा वैभवाला. ठाऊक हे तुला पाऊस असतो पिकाला चांगला, पण काय घडते जर सतत कोसळतच राहिला? ओला दुष्काळ देऊन तो घास काढतो मुखातला. सुखसोयींच्या अतिवृष्टीत तू असा उगाच भिजला, म्हणून हा ओला दुष्काळ तुझ्या जीवनात आला. लाभ विज्ञान प्रगतीचा सुज्ञपणाने उठवावास तू. अनमोल आहेत भावना हे न कधी विसरावेस तू. अगणित रत्नप्रभा जरूर शिरीमुकुटी झळकवतू, पण भावरत्नही असो मढवलेले जीवनाच्या कोंदणात तू. धन्यवाद.